G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
गेल्या 2 दिवसाच्या पावसामुळे सीना नदीला पूर आला असून कर्जत तालुक्यातील सितपूर, निंबोडी, तरडगाव, मलठण यासह आसपासच्या गावामध्ये भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. पाण्याच्या प्रचंड लोंढ्यामुळे शेतातील उभी पिके, घरं, धान्य, कांद्याच्या चाळी सर्व काही जलमय झालं आहे. शेतजमीन वाहून गेल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरवला गेला आहे. शेतकरी हताश झाले आहेत, आक्रोश करतायत. या गंभीर परिस्थितीमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक खेडकर यांनी पूरग्रस्तांची भागाची पाहणी करून भेट घेतली. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांनी थेट शेतकऱ्यांशी संवाद साधला व नुकसानीची पाहणी केली. या संकटामधून खचू नका. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांना सर्व माहिती दिली असून ते नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे मदत मिळवून देणार आहेत. शेतकऱ्यांच्या अश्रुपुसण्यासाठी ते या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे धीर खचू देऊ नका. आपण आलेल्या या संकटाचा सर्व एकत्र सामना करू, असे यावेळी खेडकर यांनी शेतकऱ्यांशी बोलताना सांगितले. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यामधील अश्रू पुसण्याचे काम केले आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये शासनाकडून तुम्हाला मदत मिळवून देऊ, असे आश्वासन देखील यावेळी शेतकऱ्यांना दिले आहे.
जो उडीद होता ते उडीद बी गेला सगळा. आणि तिथली 1.5 एकर मका मोडून इथं कणसं आणून टाकलेली होती, ती कणसं बी गेली. आणि कांदा होता तिथे एक कप्पा भरलेला होता, त्यामुळे दार मोकळं राहिलं ना ते, त्यामुळे कांदा ते आहे ते जसा उचलला तसा बाहेर निघाला, ते जसा पाण्याच्या हिशोबाने बाहेर निघाला. आणि आपलं कांद्याचं बी हे आणून ठेवलं होतं ते बाहेर तिकडे न्यायला, बाहेर काढायला, ते एक 7-8 किलो होतं, त्यातलं एक पुडा गावना मला तिथं.
आताच झालंय तुझे 72 सालच्या अगोदर झालं बघा.
आता शेतीचं काय नुकसान झालं असेल बरं?
शेतीचं आता थोडी तर मी तर वाहूनच गेले असेल सगळे.
आता तिथं पाणी आणि शेतीचं काय नुकसान झालं हे सांगता येत नाही.
पाणी असेल त्या वावरात अजून.
लिंबोडी.
हा.
ती मलठणपर्यंत.
नाही, नागलवाडी.
नाही, नाही, ती नागलवाडीच्या पुढचा भाग.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.